नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. खूप लोकांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो, मग स्वामी सेवा करावी की करू नये? मांसाहार केल्यावर स्वामी सेवा किंवा इतर देवतांच्या सेवा कराव्या की नाही? पण तरीही मांसाहार करायचा नाही म्हटलं तरी अडथळा बनून मध्ये येतो. आपल्या सर्वांच्या मनात खूप साऱ्या प्रश्नांचे वादळ निर्माण होते, जसे की आम्ही मांसाहार करतो, मग स्वामी सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही पण घरचे करतात, तर मी स्वामी सेवा करू शकते किंवा शकतो की नाही? अशा खूप साऱ्या प्रकारचे प्रश्न मनात येतात. असे खूप सारे प्रश्न मनात असताना सेवेत लक्ष लागणं जरा कठीणच असते. आपल्या सर्वांना स्वामी सेवा करायची असते, पण मांसाहार या एका शब्दाने आपली बऱ्यापैकी मानसिकता नकारात्मक होते. आपल्या मनापासून वाटते की स्वामी सेवा करावी, पण दुसरीकडे आपण मांसाहार करतो हा अशुद्ध भाव आपल्या मनात येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठल्या शंका कुशंका येत नाही. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला मानसिकदृष्ट्या अयोग्य समजता आणि त्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्य असते. जेव्हा घरात मांसाहार जेवण बनविले जाते तेव्हा घरातील वातावरण नेहमीप्रमाणे नसते. त्या दिवसात थोडासा बदल असतो. जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्हाला नक्की जाणवेल. त्या दिवशी घरात अशांतता वाढते, घरात वादही होतात. म्हणूनच मांसाहार हा स्वामी सेवेतील अडथळा ठरू शकतो. मग यावर उपाय काय करायचा? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी. आणि तसेच स्वामी भक्त स्वामी सेवा करणार ही नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला तो दिवस स्वामी सेवा विना वाया गेला असं समजावं. श्री गुरुचरित्र ग्रंथात म्हटलं आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला पायी, तया यमाक्षी करुणा नाही करावी पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावं, पण त्या यमाला नसते म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते. मग या मांसाहारमुळे आपला एक दिवस वाया गेला एवढे मात्र नक्की. आता हे सगळे आपल्या मनातील विचार आहेत, पण मग आपल्या मनाला प्रश्न विचारा की मी स्वामीची सेवा करतोय, मग स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? याचं उत्तर तुम्ही स्वतःच शोधण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, एक स्वामीच उपाय सांगते. स्वामीचे प्रेम समजण्यासाठी मन नेहमी पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते खूप शक्तिशाली असते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरू अवधूत चिंतन अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.